शेतकऱ्यांना प्रेरणा देण्यासाठी. झोपलास काय तू गड्या जागरे, थांबलास काय तू पुढे निघरे, नाहीतर वार होतील सपा सपा. गड्या पाऊल उचल झपा झपा, तू पाऊल उचल झपा झपा, पाऊल उचल झपा झपा, तू पाऊल उचल झपा झपा. झोपलास काय तू गड्या जागरे, थांबलास काय तू पुढे निघरे, नाहीतर वार होतील सपा सपा. गड्या पाऊल उचल झपा झपा, तू पाऊल उचल झपा झपा, पाऊल उचल झपा झपा, तू पाऊल उचल झपा झपा. मृगी पाऊस पडतार आणि सपान पेरलं. स्वप्न पेरतो शेतकरी आपल्या रानात मिरगाचा पाऊस पडल्याच्या नंतर. मृगी पाऊस पडतार आणि सपान पेरलं, आसमानी संकटाने पीक ज्वानीत घेरलं. सारा पिकाचा आडवा, सारा पिकाचा आडवा, गारा खाऊन रपा रपा, गारा खाऊन रपा रपा, गड्या पाऊल उचल झपा झपा, गारा खाऊन रपा रपा, गड्या पाऊल उचल झपा झपा. झोपलास काय तू गड्या जागरे, थांबलास काय तू पुढे निघरे, नाहीतर वार होतील सपा सपा. गड्या पाऊल उचल झपा झपा, तू पाऊल उचल झपा झपा, पाऊल उचल झपा झपा, तू पाऊल उचल झपा झपा. ओढून ताणून बियातून कोंभाला, चंदू, ओढून ताणून बियातून कोंभाला मातीवर काढू शकलो असतो. ओढून ताणून बियातून कोंभाला मातीवर काढू शकलो असतो, तर बिन पाण्याचाच मळा फुलवला असता. ओढून ताणून बियातून कोंभाला मातीवर काढू शकलो असतो, तो बिन पाण्याचाच मळा फुलवला असता. तिजोरीचा माजोरी रखवालदार मग बांधावर झुलवला असता. तिजोरीचा माजोरी रखवालदार मग बांधावर झुलवला असता. काबाड कष्ट करून पिकवलं सोनं सोनं, माल बाजारात जाता दलाल धरती मोन मोन. अरे पिकवशी तू, अरे पिकवशी तू आणि सावकार खाती नफा नफा, गड्या पाऊल उचल झपा झपा, सावकार खाती नफा नफा, गड्या पाऊल उचल झपा झपा. झोपलास काय तू गड्या जागरे, थांबलास काय तू पुढे निघरे, नाहीतर वार होतील सपा सपा. गड्या पाऊल उचल झपा झपा, तू पाऊल उचल झपा झपा, पाऊल उचल झपा झपा, तू पाऊल उचल झपा झपा. हातांनीच ठरवलंय आता संपावर जायचं, हातांनीच ठरवलंय आता संपावर जायचं. तळव्यावर तागाला कधीच नाही चोळायचं, हातांनीच ठरवलंय आता संपावर जायचं, तळव्यावर तागाला कधीच नाही चोळायचं, होतील गळ्याचे फास आपलीच क्रूर बोटे, होतील गळ्याचे फास आपलीच क्रूर बोटे, असे दोर कासऱ्याचे नाही कधीच वळायचे, असे दोर कासऱ्याचे नाही कधीच वळायचे. साऱ्या जगाचा पोशिंदा नाही कुणाचा शर्मिंदा, साऱ्या जगाचा पोशिंदा नाही कुणाचा शर्मिंदा, वरपून सारे रान ढेकणाचा वाढे धंदा. साऱ्या जगाचा पोशिंदा नाही कुणाचा शर्मिंदा, वरपून सारे रान ढेकणाचा वाढे धंदा. नंबराचे गुंठे झाले, नंबराचे गुंठे झाले, काळी माय जपा जपा, अरे काळी माय जपा जपा, गड्या पाऊल उचल झपा झपा, काळी माय जपा जपा, गड्या पाऊल उचल झपा झपा. झोपलास काय तू गड्या जागरे, थांबलास काय तू पुढे निघरे, नाहीतर वारा होतील सपा सपा. गड्या पाऊल उचल झपा झपा, तू पाऊल उचल झपा झपा, पाऊल उचल झपा झपा, तू पाऊल उचल झपा झपा. शेवटच्या ओळी त्या माणसांसाठी, ज्या माणसांनी शेतकऱ्याने आत्महत्या केल्याच्या नंतर सुद्धा म्हणतात की हा दारू पिण्यामुळे यानं आत्महत्या केली, हा कर्जात पोरीच्या लग्नात खूप खर्च केला म्हणून आत्महत्या केली, त्या माणसांसाठी या शेवटच्या ओळी. खूप जणांनी चिवडून बघितले, खूप जणांनी चिवडून बघितले, खूप जणांनी चिवडून बघितले, निवडून बघितले काही गावते का? खूप जणांनी चिवडून बघितले, खूप जणांनी चिवडून बघितले, निवडून बघितले काही गावते का? मी खाल्लेच नव्हते आभरचभर. खूप जणांनी चिवडून बघितले, खूप जणांनी चिवडून बघितले, निवडून बघितले काही गावते का? मी खाल्लेच नव्हते काही आभरचभर, मी खाल्लेच नव्हते काही आभरचभर. विष्ठेशिवाय दुसरे काहीच नव्हते का? शेवटी शेतकऱ्याची विष्ठा सुद्धा या लोकांना कमी पडत नाही. विष्ठेशिवाय दुसरे काहीच नव्हते का? रडू नको पडू नको आत्महत्या करू नको, रडू नको पडू नको आत्महत्या करू नको, हंबरणाऱ्या गायीच्या आयुष्याला बेरू नको, रडू नको पडू नको आत्महत्या करू नको, हंबरणाऱ्या गायीच्या आयुष्याला बेरू नको, साकारलेला खूप कष्टाने मोडून जाईल तुझा खोपा. अरे मोडून जाईल तुझा खोपा, गड्या पाऊल उचल जपा जपा. मोडून जाईल तुझा खोपा, गड्या पाऊल उचल जपा जपा. झोपलास काय तू गड्या जाग रे, थांबलास काय तू पुढे निघ रे, नाहीतर वार होतील सपा सपा. गड्या पाऊल उचल झपा झपा, तू पाऊल उचल झपा झपा, मोडून जाईल तुझा खोपा, गड्या पाऊल उचल झपा झपा. काळ्या माईला जपा जपा, गड्या पाऊल उचल झपा झपा, सावकार खाईल नफा नफा, गड्या पाऊल उचल झपा झपा. धन्यवाद.
धन्यवाद अन्ना.